सर्व मित्रांचे यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. चला तर मित्रांनो, SNA स्पर्शचे पहिले दोन व्हिडिओ केले, त्या व्हिडिओला आपण भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. आता PM SHRI योजनेमधील झालेला खर्च आपल्याला शासनाच्या बंधन पोर्टलवरती, प्रबंध पोर्टलवरती नोंदवणे अनिवार्य केलेले आहे. तर त्यासाठी सुरुवातीलाही prabandh.education.gov.in/pmshri/admin login ही लिंक क्लिक करायची. या लिंकला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी तीन ऑप्शन दिसतील, ईमेल, मोबाईल आणि युडायस. तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या युडायसवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही तुमच्या शाळेचा युडायस नंबर टाकायचा आहे. युडायसचा नंबर टाकून, युडायसचा पासवर्ड टाकून, कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही युडायस आणि युडायसचा पासवर्ड टाकून लॉग इन केल्यानंतर समोर तुमच्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. PM SHRI of 2025-26 phase 1 PM SHRI 2025-26. मग या ठिकाणी डॅशबोर्ड दिसेल, प्रोग्रेसिव्ह आणि रिपोर्ट्स. तर ह्या प्रत्येक विभागाची माहिती आता आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. प्रोग्रेसिव्हमध्ये क्लिक केल्यानंतर स्कूल प्रोग्रेसिव्ह, स्कूल प्रोग्रेसमध्ये क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची पेज ओपन होईल. या ठिकाणी आडव्या खाण्यामध्ये स्टेट महाराष्ट्र येईल. मेजर कंपोनंटमध्ये या ठिकाणी 6 पिलर दिसतील तुम्हाला: Curriculum, pedagogy and assessment, beneficiary, access, management, monitoring and governance. यापैकी आपल्याकडे ज्या कुठल्या आपल्या आपण खर्च केलेला आहे ते आपल्याला दिसेल. या ठिकाणी मेजर कंपोनंटमध्ये तुम्हाला 6 पिलर दिसतील. क्युरिक्युलम, पेडागॉलॉजी अँड असेसमेंट या अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यांकन. 2 नंबरचा पिलर तुम्हाला दिसेल बेनिफिशरी सॅटिस्फिकेशन, लाभार्थी समाधान. 3 नंबरचा तुम्हाला पिलर दिसेल पायाभूत सुविधांमध्ये प्रवेश, योग्यता, कार्यक्षमता, सौंदर्यशास्त्र आणि सुरक्षितता. 4 नंबरचा पिलर आहे व्यवस्थापन, देखरेख आणि प्रशासन. 5 नंबरचा पिलर आहे समावेशक पद्धती आणि लिंग समानता. 6 नंबरचा पिलर आहे मानव संसाधन आणि शालेय नेतृत्व. याच्यापैकी आपण ज्या याच्यामध्ये खर्च केलेला आहे त्याच्यावरती क्लिक केलं, समजा क्युरिक्युलम, पेडागॉलॉजी अँड असेसमेंट, अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यांकन याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढं तुम्हाला सब कॉम्पोनंट, आपण कॉम्पोनंट निवडत होतो त्याच्यामध्ये सब कॉम्पोनंट दिसेल. मग support at pre school education, बालवाटिका, बालवाटिकेवरती आपण सर्वांनी पैसे खर्च केलेले आहेत. त्या बालवाटिकेवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारचे 2 बालवाटिकेचे जे ग्रँड आलेले आहेत दोन प्रकारचे आपल्याला त्या समोर तुम्हाला दिसतील. मग या ठिकाणी sub activity UDISE number, year दिसल, फेज, फर्स्ट फेज, तुमच्या डिस्ट्रिक्ट दिसल, स्कूल नेम दिसल, तुमचं अप्रुव्हल फिजिकली क्वांटिटी एक दिसल, फायनल अमाऊंट तुमची या ठिकाणी जी अमाऊंट दिसते ती अमाऊंट तुम्हाला सर्व लाखांमध्ये दिसणार आहे. मग हे क्वांटिटी 2 नंबरची तुम्हाला अमाऊंट दिसली. त्याच्यानंतर total completed up to previous month, म्हणजे प्रिव्हियस मंथपर्यंत किती हे केले, physical quantity, final quantity, balance up to previous quantity, physical quantity, final amount या ठिकाणी तुमच्याकडे किती शिल्लक राहिले. या फायनल अमाऊंटपर्यंत कुठल्याही याच्यामध्ये तुम्हाला एडिट करता येणार नाही. इन प्रोग्रेस, इन प्रोग्रेस म्हणजे सध्या इन प्रोग्रेस फिजिकल क्वांटिटी आणि फायनल अमाऊंट याच्यात नाही. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डिसेंबर दिसेल. डिसेंबरमध्ये तुम्हाला इन प्रोग्रेस, इन प्रोग्रेसमध्ये जर असेल तर इन प्रोग्रेसमध्ये एक आकडा टाकायचा, किंवा फिजिकली क्वांटिटी कम्प्लिटेड झाली असेल तर त्याच्यामध्ये एक आकडा टाकायचा आणि फायनल अमाऊंट तुम्ही किती खर्च केलाय, किती खर्च केलाय तो आकडा या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. आणि या ठिकाणी तुम्ही आकडा टाकल्यानंतर ॲक्शनच्या पुढे आहे जे बटन दिसतं त्या बटनावरती क्लिक केलं की डाटा अपडेट सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज तुमच्या स्क्रीनवर दिसेल. त्याच्यानंतर आता ही फायनल अमाऊंट दिसते, ही 2 लाख रुपये माझ्या शाळेसाठी मंजूर आहे. या ठिकाणी तुम्हाला 1.5 लाख रुपये दिसते. हे बालवाटिकेसाठी साहित्य साधनं खरेदी करण्यासाठी 1.5 लाख रुपये येतं, परंतु प्रत्यक्षात सध्या आता शाळेच्या अकाउंटवरती 75,000 रुपयेच लिमिट सेट केले गेलेलं आहे आणि या 2 लाखापैकी 1 लाखाचंच लिमिट सेट केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी लवकरात लवकर हा पहिला फेज खर्च केला की आपल्याला दुसऱ्या फेजमध्ये हे अनुदान परत भेटणार आहे. त्याच प्रकारे आपण आता हे पहिलं कंपोनंट पाहिलं. दुसरं बेनिफिशरी सॅटिस्फिकेशन, लाभार्थ्याचे समाधान. लाभार्थ्याचे समाधानामध्ये कम्युनिटी पॅराकोडी SMC यामध्ये आपल्याला अनुदान आलेलं नाही माझ्या शाळेला. त्याच्यानंतरचा तिसरा तुमचा कंपोनंट निवडला. तिसऱ्या कंपोनंटमध्ये मग तुम्ही जे काही खर्च केले ग्रीन स्कूलच्या अंतर्गत ॲक्टिव्हिटी ग्रीन स्कूलमधले येतं त्याच्यामध्ये तुम्हाला ही भेटलेली अमाऊंट आहे, तुम्हाला किती संख्येला भेटली. तर या ठिकाणी मी सब कंपोनंट निवडतोय. ॲन्युअल स्कूल ग्रँट येते, ते ICT and digital in activity, digital library, green school, transport, escort faculty, free uniforms. तर या ठिकाणी ग्रीन स्कूलमध्ये आता या ठिकाणी माझ्या शाळेमध्ये फील्ड व्हिजिटमध्ये 127 लाभार्थ्यांसाठी मला अनुदान भेटलेलं आहे. तर मी इन प्रोग्रेसमध्ये नाही तर फिजिकल क्वांटिटी डिसेंबर या ठिकाणी मी या ठिकाणी क्लिक करतोय. या ठिकाणी पाहिलं तर सगळं शाळेचं नाव वगैरे सर्व दिसतंय. ही रक्कम जी आलेली आहे ती लाखामध्ये आहे, तर 0.63,500 63,500 आलेले आहे, तर त्याच्यामुळे 0.
635 या ठिकाणी दिसतंय. एक लाभार्थी 127 लाभार्थ्यांसाठीचे पैसे मी खर्च केलेले आहेत. फायनल अमाऊंट 0.64 या ठिकाणी दिसते. तर 127 लाभार्थ्याचे मी 63,500 खर्च केलेले आहेत. ते 127 टाकल्यानंतर 0.635 टाकलं आणि या ठिकाणी पुढच्या बटनावरती ॲक्शन या बटनावरती क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर डाटा अपडेट सक्सेसफुली अशा प्रकारचा मला या ठिकाणी मेसेज आला, म्हणजे माझं हे रेकॉर्ड यशस्वीरित्या सेव्ह झालं. तशाच प्रकारे तुम्हाला ज्या ज्या योजनेखाली पैसे आलेले आहेत त्या त्या पिलरवरती क्लिक करायचं आणि तुम्ही तुमचा खर्च या ठिकाणी भरून टाकायचा भरलेली. मग या ठिकाणी जेंडर अँड इक्विलिटी, मग या ठिकाणी सॅनिटरी पॅडसाठी अनुदान आलेले माझ्या शाळेला. मग मी सॅनिटरी ट्रेनिंग मुलींसाठी स्वसंरक्षण पाचवीपासून 6 ते 8च्या शाळेसाठी आलेले अनुदान आहे 30,000 रुपये ते भरलेले आहे. या ठिकाणी सॅनिटरी पॅड आहे, सॅनिटरी पॅडसाठी 26 मुलींसाठी 7,800 रुपये आलेले होते, 0.078 या ठिकाणी टाकलं. आणि अशा प्रकारे आपण सर्व ही माहिती या ठिकाणी भरू शकतो. तर या ठिकाणी सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खाली दिसते आतापर्यंत तुम्ही किती 236 लाभार्थ्यांवरती खर्च केलेला आहे. या ठिकाणी तुमचे किती खर्च झाले तर 4,06,000च्या पुढं खर्च झालेला या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. 674 बाबींवर लाभार्थ्यांवरती पैसे आलेले आहेत. 10,06,800 रुपये आलेले आहेत. प्रत्यक्षात माझ्या शाळेवरती आता 7,36,000 रुपये बॅलन्स आलेला आहे आणि उर्वरित रक्कम ही दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार आहे. त्यासाठी पहिला टप्पा सर्वांनी लवकरात लवकर खर्च करायचा आहे. अशा प्रकारे ही माहिती भरायची. ही माहिती भरल्यानंतर या रिपोर्ट या टॅब गेल्यानंतर रिपोर्ट या टॅबवरती तुम्ही क्लिक करायचं. रिपोर्ट या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोड दिसल, हे हेडिंग दिसल आणि सब हेडिंग दिसल, activity school progress detail report, activity school progress detail report. आणि या ठिकाणी तुम्हाला व्ह्यूमध्ये डोळ्याचं चिन्ह दिसेल, त्या व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर खर्च केलेली माहिती या पद्धतीने तुम्हाला अशा पद्धतीने ती खर्च केलेली माहिती दिसेल. काही 236 ॲटमवरती खर्च केले, 4,62,492 रुपये आतापर्यंत मिळालेल्या अनुदानातून मी खर्च केलेले आहेत. हीच तुम्ही एक्सपोर्ट टू एक्सेल करून डाउनलोड करून घेऊ शकता ही फाईल. आणि अशा पद्धतीने ही फाईल तुमच्या कॉम्प्युटरमध्ये डाउनलोड होईल. डाउनलोड झालेली फाईल तुम्ही ओपन करून झालेल्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्र तुम्ही तयार करू शकता. सर्वांना PRABANDH पोर्टलवर माहिती भरण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.